दादा, गाजराचे रेट काय चालू आहे तो?
30 रुपये, 30.
ओके. माल कुठला आहे?
अच्छा माल 30 रुपये, हल्का माल 25 रुपये.
ओके. आणि माल कुठला आहे? आत्ताच टेम्पो आलेला दिसतोय.
राजस्थान, राजस्थान.
ओके.
जोधपुर.
चांगला माल, एकदम क्वालिटी दिसतोय.
हाँ, ये चांगला माल है.
हा. आज काकडीचे काय रेट चालू आहे तो?
30 रुपये.
पत्ता गोबी?
20.
आणि पाठीमागं फ्लावर दिसतोय खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
40 रुपये.
40 रुपये किलो. त्यानंतर वाल?
वाल आहे. 50 रुपये.
सुपर माल. त्यानंतर अद्रकाची काय परिस्थिती आहे?
ते 15-16 रुपये.
माल जरा खरा नवा दिसतोय, खराब दिसतोय.
हा.
आणि चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर?
चांगला 60 रुपये.
ओके. आणि दुधी भोपळा?
35.
35 रुपये किलो.
किलो.
दुधी भोपळाचे चांगले रेट आहेत की हो मग सध्या? काका नमस्कार.
नमस्कार.
काय आणलाय आज माल तुम्ही?
टमाटे, गोबी.
ओके. आणि टोमॅटो काय रेट चालू आहे सध्या?
सध्या चालू आहे 600, 650, 700.
माल पाहून.
माल पाहून.
आणि दुसरा फुलगोबी आणलेली आहे ना तुम्ही?
फुलगोबी.
फुलगोबीची काय परिस्थिती आहे?
फुलगोबीची चांगली परिस्थिती, 45-50.
ओके. आणि फुलगोबीचं कोणतं वाण आहे?
हे सिजंटाचं आहे.
ओके. आणि टोमॅटो?
टोमॅटो हे आर्यमान.
आर्यमान आहे का?
आर्यमान.
दादा, आंब्याचे काय बाजारभाव चालू आहेत आज?
एक नंबर माल बिक रहा भैया, 60 रुपये, 65 रुपये किलो.
ओके.
तोतापरी कैरी.
पण एक गोष्ट मी बघितली मार्केटमध्ये की तुमच्याकडे नेहमी आंबे असतात आणि जाधववाडीमध्ये फक्त तुमच्याकडेच असतात.
हा, डेली आमचा धंदा स्पेशल कैरीचा आहे.
ओके.
भाऊ, कांद्याचे रेट चालू आहे 7 रुपये किलो.
किती?
हे 8 रुपये किलो येते.
ओके.
हे मोठा माल आहे.
हां.
ते मीडियम माल, गोटी माल 7 रुपये किलो आहे.
ओके.
याच्यात भारी माल 10 रुपये किलो, 12 रुपये किलो ते भेटतो.
आपण इथं पाहू शकता, आज जे आहे ना बरेच ठिकाणी आपण पाहतोय की राजस्थानवरून माल येतोय गाजराचा आणि रेट जे आहे ते 25, 30, 35 रुपयापर्यंत आहेत सध्या चालू. तिथं पण गाडी उतरते, त्या दोन ही एक गाडी उतरते. महाराष्ट्रातला माल जो आहे तो आणखीन थोड्या प्रमाणात चालू झालेला आहे आणि बाकी जे आहे ते 15 दिवसाला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपला इथला माल जो आहे तो चालू होईल. त्याच्यामुळे सध्या जे बाजारभाव पण मस्त आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पण बाजारभाव बऱ्यापैकी राहतील असा एक अंदाज आहे. दादा, लिंबाचे भाव काय चालू होत आज?
15 रुपये, 16 रुपये.
ओके, किलो. त्यानंतर भेंडी?
भेंडी 50-60.
50 रुपयापासून 60 रुपये किलो.
60 रुपये, हां.